काय मामा वावर नाव राय गे मग? हा.
हा नाही रे भो, कसा ना काय मग बट्ट मागे राही आले यंदा वावरे सुद्धा तयार नाही शेतस. मग काय करस, हे लगीन लगीन करीस नाही इकडं मागे राही गे, पाणी राहीस नाही यंदा मी सुद्धा मागे राही, काय करस मग असं होई गे ना.
हा काय नाही एवढं तेवढं काय नाही मामा, अं, दहा पंधरा दिन बरोबर संगीत लागस. हा काय इथलं मग.
हा ते तशी आहेच बुवा, पण कशी राहत वाघात त्या आगात राहस ना आपल्या गावाला एक ते लोक धीर राहत नाही, लगेच दुसरं पीक तयारच राहस ना मग असं.
हा ते ना. काय मग आपल्या बबल्या चालला घ्या का मग ड्युटीवर? हा.
हा नाही रे भो, शे ना तो अजून त्याला पंधरा दिन नाही सुट्ट्या शेतीस. हम्म मग शे मग आते जाई मग पंधरा दिन महिन्यात का मग.
हा असं आहे का? नाही म्हणतं मग कसं आहे आता या पंधरा दिन मग कुठे जाणं येणं शेती तसे जावायला लावते असले मग असं. आता दुसरं काय नाही, अं, नवीन नवीनच राहस आई, जुनं वय नका मग काय आपण बी सांगावत नाही त्यासले जा का राहा अशी. मग त्यातले बी हाऊस मौस असं फिरा राहणं जाईतीन आता दकच नाही आई आमना राही गे तर राहीच घे ना मग असं त्यांना करता मग एक दोन पोऱ्या सोऱ्या होईनात का मग काय खरं रास रे भो मामा, मग धाडता बुवा असं.
हा ना ना दान नशे ती पोरने चुलत बहीण ना फोन येलशे तर ते मुंबईला राहतस त्या. हम्म मग तरी मुंबईला फिरायला बोलाय राहणार त्या काही लागा म्हणे, मग त्यानकरता जाणं धाड नशे ते असले. आणि बबल्या सांगा ना आज रातनं तिकीट बुक करा ना, काय जाण मग बुक कर का नाही कर त्यांनी. हम्म
हा जाऊ दे रे भाऊ जाऊ दे, या दिनशेत फिराई राहणं मग नंतर एक डावना काम धंदा लागना मग काय नाही खरं. हां संसार मा गुंगुई जास माणूस एक डावनं लगीन होईना का मग.
हा ना रे भाऊ खरं शेतो ना बी म्हणणं, मग आपली हाऊस माऊस वहिनी नाही तर वहिनी नाही त्यासनी तरी ववाल पाहायला का नाही मग.
तेच ना मग तेच सांगा ना तुम्ही बी. हम्म, मला कोमल बी बोलणे काल दिन फोनमा म्हणे अं, मामा त्यासले सांगा म्हणे त्यासले गा- धाडानं असं फिराले मग आ, प्रत्येकाला वाटच म्हणे नवीन नवीन लगीन म्हणे फिरायला जायला पाहिजे बुवा असं तसं. मग सांगते नाही म्हणता हा सांगतो म्हणतो.
हा ना नाही रे भो दांड नशे ते असले मग मी काय धाडाव नाही का बरं, धाड नशे ना. चाल ना मग घरमा चहा पाणी तर पिऊत, चाल ना ते.
हा चाल ना चाल ना, मी बी काय नाही आता दकस माल बी सकाळी बरोबर जाणं पडी भो. म्हण बी काय शिन काय नाही.
हा जाईस ना भो जाईस ना.
बरं बबल्या का घ्या आई म्हणा मोबाईल मग काय दाबाय गे ते आवाज येईल ना नाही मोबाईल रिंग ना. हां मला समजी जाय ना नाही. हम्म, तो बबल्याला तर काढणं शे.
हा ये ना तो बी घरमा ये ना, चाल आपू घरमा बठूत उई तो घरमा आज उई तडे.
हा चाल मग.
जा माहित तर हा जीव निश्चित वय ना ते. हा लाईस नाही मोक्या विगुत बरं वी गे. हा ना ना खरंच ना मग आता काय आता पाणी हो का काय हो मग लावणी हुई गी चाचे लागे चांगलं हुई गे ना मग म्हणे तीस काल पाहत होती बाकी ना काय नाही मग. हा हो माहिती आहे ना तशी जाते सकाळी काय शे ना टाइम आहे टाइम काढीन तेवढं ऐकत देणं पडी भुईमुंग लाई देना पडतीन त्या मुंग मांग तर कच्चे नंतर लायास करसू. हां आणि मी काय सांगणार तू म्हणतो एकांदा बांधले तोर लावले माय यंदा चाल मग.
हा तोर लाव काही ना नाही ते येत नाही काय नाही ती तोर आपल्या कपाशा जल्द्या राहतेच. मग ते शेंगा हिरव्या राहतात तिथला मग आपली कपाशी उपाडायला जात कांदा असले वावर तयारी जातात. मग जाऊ दे काय तोर तार लावस इकत डायली लिसून मग जाऊ दे तर. हा उद्या माय तरी मग ही लागस कच्ची पक्की मग खिचडी खाचडी मग वापरायला काम पडस ना डाय. मग आय असं इकत न अन वकत ना मग घर ते घर न रास कितलं वापरस नाही काय वापरस माणूस. मग एखादा बांधले ते लावू द्या. मग मला माहिती शे तुम्ही तुमना त्या बैले चारान करता तुम्ही आई करतोस. मग मग काय इथला बडा बांध काय बैलेच एखादा बांध ते राहू द्या मला तोर बीर लावाले. हा मग हा उका दिस तो वरला त्याचा वरला तुकडा ना बांधशे ना. हा त्या बांधलेला दिस तेवढा एकच बांध लावजो. हा मग मग दुसरं काय नाही मग काय बिनकाम तण बी होस नाही काय आहे तरी बैले तरी जातोस असं राहस ना मग असं. हा आपण मग कसं ते एक बांधले तोर बी लाई दिसू काय मजा लागले नागले बी लाई दिसू. मग आता ती पोरणं बी लेकर बाई मायनं ते ना बी पोरे सोरेस ना पापडे करत नाही आपले सांगस. मग कसं रास ते पापडे तिना आपला होई जातच घरनं रास करलेस ना मग माणूस असं इकत ना जीव वरेच लेवा आणि असं. हा तो वरला बांधलेला आहे दिसू का तू काय लाव नाही वांगा मिरच्या लायास कर वरला बांध दिली तू बस. हम्म उकव ना मग आते काही चहा बी ठेवशी का नाही. हा मग हा ओ my हा ना ठेवस ना. मग हिला उन्हा रे चहा पियापेक्षा म्हणा ते म्हणणं निंबू सरबत करायला हो. हा काहीच ना पियले निंबू सरबत पिऊत ना. हा पिऊ का सांग निंबू सरबत का सांगत नाही सांग. हा कोमल व कोमल सरबत कर बर का चहा बी काय ठेवजो नको सरबतच बनाड काय उन्हा बरे काय छान बी दुनियाभर गरम होई राहणं. मग येस माय मी बडा तुम्ही हात पाय बीत पाय धुई येस. हा गड्या म्हणा बी आते नुसतं तंगडा भंगी घ्या तंगडा दुखायला लाग्यात मी जरा लोई गोई करले साथे मग दखनं पडी आको दुपार पाहिन काहीतरी त्याच्या बैलीले चारा आपण जा करायला जाणं पडी. मग बापू होता आता बरं होतं. हां हा ना हो माय तेच ना. मन भाऊ बी काय जाण ना काय जाण माय लाई दकच बरं त्याले फोन काय करा ना काय नाही. हा लाई दक ना काय चालू आहे काय नाही विचार दक तेच ना हो माय. हा हॅलो काय बापू काय चालू शे म्हणतो. हा काय करा ना भाऊ तब्येत बिबेत काय म्हणोस. हा काय अक्का काय म्हणस तब्येत चांगली आहे का मग? हा हा भो चांगली शे तब्येत त्यांनाच करता फोन लाय मी काय चालणं काय नाही म्हणतो असं. हम्म काय म्हणतोस ऊ आंड्रो. हा हा ऊ आंड्रो ऊ आंड्रो काय नाही बाई मजा मशतच. हम्म फिरायला जायला शेतच त्या. हा असं आहे का. हम्म कुठे जायलेत रे भाऊ फिरायले? हा काय नाही ते त्याच नाही ती पोरनी बहीण चुलत बहीण का कोण रास तडे मुंबईले तडे जायला शेत त्या.
आणि काही आखो त्यास ना कोण नाता गोता आडे बोलायला आलं होतं आंबा जेव खावाले. मग त्यानं का ताता ताता तटे बिन तटे दोन्ही ठिकाणी जाई येऊ म्हणतस त्या असं आहे. मग कसं बिन त्या पोऱ्यांना बी सुट्ट्या सरी जात्यात मग. आणि एक डावनं जुनं होय ना ते काही चांगलं वाटस का? नवीन नवीनच पोरे सोरेस बी फिराणे मग हैरास हावसास नंतर काय मग. आणि नंतर कोण विषय बी काढत नाही मग फिरायला जावानं. आता कसं रास आहे नवीन नवीन रास आपले बी त्यासे बी चांगलं वाटत असं त्यासे म्हणतं मग जाईया भाऊ मग काय सुट्ट्या शेत म्हणतं त्यांकरता घ्यात मग त्या दोन रोज घेत जावाले. हा असं आहे का? हां चांगलं घे चांगलं घे. तुले बरं इथलं याद आहे ना रे भाऊ. हां फिरायला जावा ना त्यानं. हा काही नाही बी ना बापून म्हणे अशी एकदा चावता चावता विषय निघणार आता. बापू म्हणे धाड म्हणे मामा म्हणे पोरेसले फिराले मग या दिन शेत बुवा एक डावनं पोरे सोरे होईना तर काय फिराणं हिराणं काही रास नाही म्हणे. आमनावरती सांगस म्हणे आमना कुठे जावा यायनं नाही ते मग राही तर राहीच की म्हणे असं त्यानकरता मग बापूने सांगा मग मी बी सांगा जाई या म्हणते तुमले कुठे जाणं शेते मग घ्यात मग द्या. हा असं आहे का? नाही म्हणतं मग आमना घर कवय दारशी रे भो जेव खावाले. हा आमना घर बी दाड ना. मी तशी आपल्या बबल्याला सांगितलं होतं मग दोन्ही जीवी लागतात बरं का म्हणतो आमना घर आंबा जेव खावाले. मग कसं रे पाणी पडणार का मग काय गोड लागस का ते आखो. हम्म त्यान करता दाढीच ना मग किरो दाडशी मग. हा तुमकडे का? हा दाडसू ना दाडसू ना काय नाही आता अडिंग तडिंग फिरी लागू दे मग लगे तुन घर धाडसो मग. हां हा चाली ना मग धाडजो ना म्हणता मग तू बी ये लागजो मग आंबा जेव खावाले. हा मी दक्ष ओबीन म्हणत जमी तैसू. हम्म मन काय खरं नाही मना दुनियाभर ना कामे राहतस. हा दक्ष जरी जमलं तर ये लागसू. हा मला काय नाही उभे मला काय चक्कर मला या दोन्ही तो चक्कर होई रास म्हणावाला. हम्म हा पण ये लागजो भो मग आंबा जेव खावाले. तुमना घर बी कोणचे करी खावाडणार ती ओले बी पुऱ्या येतीस का नाही येतीस मग त्यांपेक्षा ये लागजो भो असं. हम्म हा चाली चाली अक्का ये लागसो चाली बाई मग ते थोडं ध्यान ठेव मी आता वावर माझा जाईल हा. हा भाऊ चाली चाली. नाही बरं झालं पण हा म्हटलं आपल्याला पाठवलं होतं फिरायला. हां मला माहिती होतं की पाठवतील बा असं, कारण की कसं मग सुट्ट्या संपल्या का नंतर जमणार नाही हे सगळ्यांना माहिती ना मग. हम्म, त्याच्यामुळे मग पाठवलं मग. हा हो ना हो ना बरं झालं. हम्म, कारण कसं मग नंतर तुम्ही बी मग ड्युटी जायला लागले का मग जमणार नाही काय नाही. बरं झालं त्याच्यापेक्षा येऊन गेले तो. हो ना हो ना तेच ना. ते आकन त्यांच्या घरी बी सांगताय बोलवताय तिथं. हं, म्हणे आंबा जेव खावाली लागा. ते बी दोन तीन वेळेस फोन येऊन गेला त्यांचा. हा हो का? मला ते कोमलताई त्यांचा फोन आला होता पण काही बोलले नाही तसं. हा ते आपल्या अक्का त्यांचा फोन आला होता काल मला. आणि परत आज सांगत होती मला की आपल्या पप्पा त्यांना बी लावेल म्हणे असं. मग उद्या बिद्या लावेल नाही तर रात्री बित्री लावतील मग असं. हा जाऊन येऊ ना मग जाऊन येऊ ना. मला तर उलट आवडतं त्यांच्या घरी जायला. हम्म हम्म तेच ना तेच ना. नाही मी काय सांगते म्हटलं इथं रस्त्यावर काही हॉटेल बिटेल असेल तर बघा हो, मला नुसती भूक लागली.
तिथं थोडंसं खाऊन घेऊ म्हटलं काहीतरी. हां सांगायचो मी घरी नाश्ता करून घे करून घे, ऐकलं नाही नाश्ता करायचं मग. आणि आता भूक लागली आहे म्हणे. मग असं जर करशील तर आपण क्या पोचू मग, किती लांब जायचं आहे आपल्याला अजून मग. आणि पावसाचं वातावरण होतं आहे अजून. हा राहू द्या माय, मला नुसतं कसंच व्हायला लागलंय भुके भुके. द्या ना काहीतरी घेऊन द्या ना मग. हा थांब बघू काहीतरी पुढे भेटलं तर. ते बघा ते तिथं पाणीपुरीची गाडी दिसते, तिथं काहीतरी घेऊन घेऊ ना मग. चला. हा चल मग चाल, तिथं काहीतरी खाऊन घेऊ. मला माहिती आहे ते पाणीपुरी आवडते तुझी म्हणून सांगते. हा तसं काय नाही हो, खरंच भूक लागली ना मला. मग आता तुमचं कसं आहे, तुम्ही गेल्यावर तिथं मस्त बसशाल. आणि माझं कसं आहे, गे- गेली का काम धंदा करावा लागेल आणि किंवा म्हणजे माणसं जेवायला बसतील, मग मी बसेल, मग किती भूक लागून जाईल मला. मग पहिले घेऊन द्या ना थोडंसं, इथं खाल्लेलं राहील तर बरं राहील ना मग. नवीन नवीन आहे माझं बी, मला काही मागता येईल का मग. हा ना. हा चल खाऊन घे, चल. अं, काय दादा अं, कितीला आहे म्हटलं पाणीपुरीची प्लेट एक? हां
हा वीस रुपये प्लेट आहे, वीस रुपये.
हां हां असं आहे का. आणि अजून काय काय आहे पाणीपुरी, आणि अजून काय काय आहे तुमच्याकडे?
हा भेळ आहे, पाणीपुरी आहे, दाबेली आहे, अं, परत वडापाव आहे. तुम्हाला काय पाहिजे ते भेटून जाईल.
हां असं आहे का. हां हां एक मिनटं. हां काय गं, काय घेते मग तू? पाणीपुरी घेते का काय घेते सांग मग तसं. मी का अं, मी पाणीपुरी घेईल आणि भेळ घेईल एक प्लेट. हां पहिले पाणीपुरी देऊन द्या, मग भेळ खायची. पहिले पाणीपुरी द्या मग.
हा हा देतो देतो. राजू एक पाणीपुरी प्लेट बना तो.
हा अजून बोल काय खायचं, दाबेली वगैरे बी पाहिजेल का? नाही नाही बस झालं, तेवढंच पाहिजे मला. खरंच हो इथली पाणीपुरी एकच नंबर लागते, खरंच एकदम मस्त लागते. मला तर इतकी आवडते ना, म्हणून मी तुम्हाला इथं सांगितलं खायला. हां काय राहतं काय माहिती मग, त्याच्यापेक्षा आपल्या घरी बनवलेली पाणीपुरी भारी लागते. मग मला तर घरचंच आवडतं. <laughs> काय तुम्ही बी कधी मध्ये काय होतं बरं मग बाहेरचं बी खायला. हा हो ना मग कधी मध्ये ना मग. आता खाऊन घे, नंतर मग तुला घरीच करायला लावेल मग मी. हा करेल ना मग, काय झालं मग. मग हा दादा म्हटलं थोडंसं पटकन द्या, हे बघा वातावरण कसं होतंय पावसाचं, आम्हाला जायचंय ना, लांब जायचंय ना, द्या ना पटकन.
हा हा दोन मिनटं दोन मिनटं उरकवणार राजू, पटकन बनवणार, घाई होते त्यांना कस्टमरला, उरकवणार पटकन.
हां तर पटकन खाऊन घ्या आता आणि चल निघू आपण, कारण बघ वातावरण खराब होतंय, आपण जो ओले होऊन गेलो मग. आणि किती लांब जायचं आहे आपल्याला अजून, आणि वारा आणि वांदी राहते या दिवसाच्या अजून बरं का. हो ना हो ना तेच ना, आपण तर काहीच आणलं नाही, छत्री वगैरे काहीच आणलेलं नाही. मग जाऊ दे बघू एखाद्या जर रस्त्यावर घर बीर असेल तिथं थांबून जाऊ वाटल्यास, पाऊस जर चालू झाला तर. हा तेच ना तेच ना, पप्पा ते बी ते सांगत होते म्हणे पाऊस जर आला तर मग कुठं बी उभं राहून जायचं बुवा, जास्त पावसात गाडीने चालवायची म्हणे, असं सांगत होते पप्पा मला. हा तेच ना तेच ना, मला बी तेच बोलले होते. उरकम होतो पटकन चपाटा मार आणि चाल निघ मग. अजून घेते का? नाही नाही बस झाला आता. चला. हा दादा किती झाले म्हटलं?
साठ रुपये झाले, साठ रुपये.
हा धरा मग, घ्या मग.